आशीर्वादाने आणि संगतीने ज्ञानेश्वर माऊली, कारण कोणाला गाता येतं, कोणाला बोलता येतं, कोणाला लिहिता येतं, तसं ज्ञानेश्वर माऊली हे चांगल्या प्रकारचे गायक आहेत आणि चांगल्या प्रकारचे वक्ते आहेत आणि चांगल्या प्रकारचे लेखक आहेत. त्यांच्या एवढी नम्रता जगात अजून कोणाकडे आली नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. कीर्तनाची भाषा अर्वाच्य नसावी, कीर्तनामध्ये व्यंग नसावं, कीर्तनामध्ये जनतेला मोठं समजून बोलावं. प्रभू तुम्ही महेशांची या मूर्ती, मी तव दुबळा अर्पित असे भक्ती. वेड्याला बुद्धी आणि शाण्याला सिद्धी ज्याच्यामुळे येते त्याला श्रोता असे म्हणतात. पागल माणसाला सुद्धा चांगलं बोलता येतं ज्यांच्यामुळे. म्हणून मी नेहमी कीर्तनात सांगतो की तुमच्या डोळ्यात कीर्तन लिहिले पोरांनो. तुम्हाला पुढे का बोलवलं? हे पण आहेत की पुढे, तुम्हाला का बोलवलं? तर आजच्या पिढीचं, आजच्या काळाचं, आजच्या स्थितीचं कीर्तन तुमच्या डोळ्यात लिहिलंय आणि ते मला वाचता येतंय म्हणून मला कीर्तनकार म्हणतात. आणि म्हणून कीर्तन या शब्दाचाच अर्थ समता आहे, कीर्तन या शब्दाचा अर्थ बंधुता आहे, कीर्तन या शब्दाचा अर्थ न्याय आहे, कीर्तन या शब्दाचा अर्थ आहे every man is his prize. एका वेळेला सर्वांना समानता आणि समता देणारा विचार ज्या प्रबोधनीय भाषणातून 13व्या शतकात श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि नामदेव महाराजांच्या जनाबाईंच्या उपक्रमातून पंढरीच्या वाळवंटात निर्माण झाला, त्याला संतांनी कीर्तन असं नाव दिलं. टाळे वाजवा. त्या कीर्तनाला पूर्वी धार्मिक कामामध्ये बाईला प्रवेश नव्हता, बाईला कुठल्याही प्रकारचं उच्च स्थान नव्हतं. बाई शब्द कळतो ना तुम्हाला? Your ladies. बाईला, नारीला, स्त्रीला कुठल्याही प्रकारचं स्थान नव्हतं. मी नेहमी सांगतो, नवरा मेल्यावर बाईला नवऱ्याच्या जिवंत नव्हे, बाईला नवऱ्याच्या प्रेतावर जिवंत जाळायचे. बोला, जिवंत जाळाय. तू नाही बोलला बरं का बाळा, एक जण नाही बोलला, केवढा नाही बोलला तरी मला खटकतं बरं का. राजाभाऊ खाली बसले तरी माझं डोकं खराब झालं होतं. म्हणजे मला असं वाटतं की मला काही म्हणजे, पण काय माहिती का, माझं असा स्वभाव आहे दुर्दैवी बरं का, ऍक्सिडेंटली, की ज्याचं लक्ष नाही त्याच्यावर माझं लक्ष जातं.
ज्याच्यामुळे माझी मानसिक अवस्था विचलित होईल ना, तिथेच माझा हा डोळा का होता का ठोळा फोडावा का काय करावा कळत नाही. म्हणून माझ्या सज्जन बांधवांनो, खरंच पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या महाराष्ट्राची घोषणा, ज्ञानेश्वर महाराज की जय, नामदेव महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज. पण त्याच्यात काही कालांतराने राजकीय राजकारण आलं असेल सचिन महाराज, कारण कोण आधीचे, कोण नंतरचे, कोण पुढचे, कोण मागचे, ते सुद्धा आता अभ्यासाच्या गोष्टी आहेत, पण त्या मन दुखावण्याच्या गोष्टी नाही. जसं आलं, जसं राजाभाऊ म्हणाले की जसं मागून आले तसं वाईट नाही ते म्हणून चालवायचं, वाईट असेल तर सोडायचं. पण आज मला आनंद वाटतो देशपांडे ताई, तुम्ही संविधानाच्या स्टेजवर आहात. एक ब्राह्मणबाई संविधानाच्या स्टेजवर आहे, एक पैगंबर नावाचा शेख मोहम्मद, हे शेख मोहम्मद आहे, हे शेख मोहम्मद आहे की ज्याने हजारो बकर कापणाऱ्या ईदच्या दिवशी बकरांचा बळी द्यायचा असेल तर ती तुमची सगळी बकर विका आणि त्याचे पैसे संस्थेत त्यांनी एकत्र करून नुसत्या मुसलमानांच्या पोरांना नव्हे, जे आर्थिकदृष्ट्या अडलेले आहेत अशा आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या पोरापोरींच्या शिक्षणाला त्यांनी ईदच्या बळीचे पैसे दिले, म्हणून मी त्यांना शेख मोहम्मद असं म्हणतो. कारण असं म्हटलंय, शेख मोहम्मद आविंद, शेख मोहम्मद आविंद,
शेख मोहम्मद आविंद, शेख मोहम्मद आविंद,
त्याचे हृदय गोविंद, त्याचे हृदय गोविंद,
त्याचे हृदय गोविंद, त्याचे हृदय गोविंद,
त्याचे हृदय गोविंद, त्याचे हृदय गोविंद,
त्याचे हृदय गोविंद, त्याचे हृदय गोविंद.
आणि म्हणून तुकाराम महाराजांचे 4000 अभंग आहेत. किती अभंग आहेत बोला? 4000 अभंगामध्ये काही घुसखोरी झाल्यासारखे वाटतात, ते सोडले तर समतेचे, न्यायाचे आणि बंधुत्वाचे अभंग म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, हे गुलाबी टी शर्टवाला पोरगा छान आहे सर, ये नाही करत तो तिथंच मिशा पळीत बसलाय, माझं तुझ्यावर लक्ष गेलंय. हे तुम्ही दोन चार पोरं या रे, या इथं पुढे या, ए वरचे या इकडं. गाता येतात ते या, खाता येतात ते या, ऐकणं सुद्धा. अरे दर्जेदार ऐकणारा दर्जेदार पाहिजे ना रे. मग ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र,
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र.
हे काही कोणाचं गाणं नाही बरं का, तुकोबारांच्या 4000 अभंगातला एक अभंग आहे. काही कुठे आम्ही निंदा करतो कोणत्या धर्माची, की आम्ही कुठे ब्राह्मणांची उपेक्षा करतो? वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय जगातला ज्यांनी उपेक्षा केली वारकरी संप्रदायाची त्यांच्याविषयी सुद्धा एकही अर्वाच्य शब्द जे लिहित नाहीत त्यांना वारकरी असे म्हणतात. अर्वाच्य आणि दांडगं न बोलणं, रानटी न बोलणं, शुद्ध स्वच्छ पवित्र मंगल, ऐकणाराच्या आणि सांगणाराच्या मनाला आनंद वाटेल अशा प्रकारची भाषा म्हणजे वारकरी कीर्तन असतं. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र,
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र,
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र,
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र,
चांडाळाई अधिकार,
चांडाळाई अधिकार,
बाळे नारी नर,
बाळे नारी नर,
अहो बाळे नारी नर,
बाळे नारी नर,
आदि करो निवेशाही,
आदि करो निवेशाही.
काय सुंदर आहे. माम हि पार्थ व्यपाश्रित्य ये अपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्या तथा शूद्रा ते यान्ति पराम गती. अर्जुना बाबा रे, ज्यांना आपल्या दुष्कृत्याचा, कुकर्माचा, वाममार्गीय कर्माचा पश्चाताप झाला असेल आणि त्याला चांगल्या सत्पथावरून या पंढरीच्या वाटेवरून म्हणजे जायचं असेल, त्याच्या अपराधांना शासन करण्याऐवजी क्षमा करावी असं 7000 वर्षापूर्वी गीतेमध्ये सांगणारा समाज उद्धारक सत्यशोधकी महामानव म्हणजे भगवान श्री कृष्ण परमात्मा. टाळी टाळी.
आणि ते 60,000 वर्षापूर्वीचे विचार श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना हा विचार लगेच लोकांना समजणार नाही. ज्यांना पुराण कथा ऐकायची सवय आहे नाही का, ज्यांना वेदांत ऐकायची, घट पट माया ब्रह्म वैकुंठ स्वर्ग मोक्ष मुक्ती वगैरे, that's wrong philosophy. जे गरजेचं नाही ते सांगून 54 लाखाच्या गाडीत फिरणारे आणि 60,000 रुपये 2 तासाचे घेणारे पुंडलिक वरदावाले काही कमी नाही सचिन महाराज. तुमच्यासारखे राजाभाऊंसारखे गोरगरिबात फिरणारे आणि खऱ्या अर्थानं समतेनं आणि न्यायानं वागणारे, तुमच्याबरोबर काही दिवस फिरणारे कीर्तनकार आता कुठे कुठे गेले तुम्हाला कळत असेल. कोणाला कोणाला 50 कोटीचं मंदिर बांधायचे, कोणाला मंदिर. अरे मी म्हणतो ज्ञानेश्वर माऊली आमचे पाटील आहेत, नामदेव महाराज वारकरी संप्रदायाचा पाटील आहे, आणि समतेचं चातुर्वर्ण्य व्यवस्थेला लात मारून जातीभेदाच्या विरोधात लढाई उभं करणाऱ्या चंद्रभागेच्या वाळवंटातल्या क्रांतीची साक्ष साक्षात श्री विठ्ठल परमात्मा आहे. चौरेवरचे हात धैर्य शिकवतात, समतेचे डोळे समता शिकवतात.